निफाड तालुक्यातील रानवड गावात सरपंचाच्या पतीसह चार जणांवर गावगुंडांनी प्राणघातक हल्ला केलाय. जाण्या येण्याच्या जुन्या रस्त्यावरून कुरापत काढून रमेश पठाडे याने बाहेरून गुंड आणून सिद्धार्थ गायकवाड यांच्यासह चार जणांना बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत चार जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर पिंपळगाव येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की रानवड येथील सरपंच संगीता गायकवाड यांचे पती सिद्धार्थ गायकवाड यांचे रमेश रामचंद्र पठाडे यांच्यात रस्त्यावर गाडी लावल्यावरून वाद झाला होता. मात्र सरपंच आणि पोलीस पाटील यांनी मध्यस्थी करून वाद मिटवला. तथापि एकवीस एप्रिलला सायंकाळच्या सुमारास सिद्धार्थ गायकवाड यांच्या घरात घुसून रमेश पठाडे याने हत्यारबंद गुंड बोलावून परिसरातील सदस्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केलीच. या मारहाणीत चॉपर, लोखंडी रॉड यांचा सर्रास वापर केला गेला. या मारहाणीत सिद्धार्थ गायकवाड, राहुल गायकवाड, विलास गायकवाड, श्रेयश गायकवाड यांना गंभीर दुखापत झाली असून पिंपळगाव येथे खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दरम्यान या संदर्भात पिंपळगाव पोलीस ठाण्यात अनिल गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रानवड येथील रमेश रामचंद्र पठाडे, शुभांगी रमेश पठाडे, अमृता सुंतीलाल भंडारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करत आहेत. घटनेनंतर मुख्य आरोपी रमेश पठाडे आणि साथीदार फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. चार दिवस उलटूनही आरोपी हाती लागत नसल्यानं तर्कवितर्क व्यक्त होत आहेत. या घटनेचे पडसाद राजकीय आणि सामाजिक वर्तुळात उमटले असून संशयितांवर त्वरित कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक संघटनांनी दिलाय.
माझ्या मुलीचे लग्न वीस तारखेला पार पडल्यानंतर एकवीस तारखेला सकाळी ज्या ठिकाणी लग्न होतं त्या ठिकाणी मी तेथील कागद वगैरे जमा करत असताना अचानक माझ्या घरून फो फोन आला का तुमचा लहान मुलगा याला जबर मारहाण झाल करण्यात आलेली आहे, तुम्ही ताबडतोब घरी यावे. तर त्या फोनच्या माध्यमातून मी ताबडतोब घराकडे गेलो असता वाटामध्ये माझा जो लहान भाऊ आहे त्याला पण मारलेलं होतं. लोखंडी मोटरसायकलची शॉकअप असतात पुढचे, त्या शॉकअपने त्याला मारहाण झालेली होती. तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याला मी बघत असताना पुन्हा माझ्यावर अटॅक झाला आणि त्याच पद्धतीने माझ्यावरही त्या शॉकअप आणि लोखंडी रॉडच्या शॉकअपच्या लोखंडी रॉडच्या माध्यमातून माझ्याही डोक्यामध्ये वार करण्यात आले. हातावर व पाठीवर वार करण्यात आले आणि मी खाली बेशुद्ध अवस्थेत पडलो.
तसेच त्याच्या भावाच्या शेजारी माझा लहान पुतण्या तोही रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता, त्यालाही शॉकअप आणि लोखंडी रॉडने मारण्यात आलेले होते. सदर या सर्व घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या असून आम्ही कोणी घरी नव्हतो. जो जिथं मिळेल त्या ठिकाणी त्याला गाठून बाहेरून कुठून तरी गुंड आणून रमेश रामचंद्र पठाडे यांनी हे, कारण बोटाने तो दाखवत होता याला मारायचं याला नाही मारायचं, अशा प्रकारे तो खानाखुणा राजरोस करत होता. त्याचप्रमाणे त्याची पत्नी शुभांगी रमेश पठाडे ही दाखवत होती आणि बोलत होती, आमच्या नादी कोणी जर लागेल तर अशाच प्रकारे त्याला करण्यात येईल. तसेच त्यांची मुलगी ती पण जोरजोरात बोलत होती, अजून मारा अजून मारा. तिचे नाव अमृता सुनती भंडारी असे असून सदर व्यक्तीने मोठ्या प्रमाणात आमच्यावर अन्याय केला. हा जुना कुठंतरी त्यांनी त्यांच्या घरो घरासमोरून आमचा दलित वस्तीचा मुख्य रस्ता असून त्या रस्त्यावर त्याने राजरोसपणे गेल्या पंधरा दिवसापासून स्वतःची पिकअप गाडी उभी केलेली होती. सदर तक्रार मी तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप काका वाघ यांच्याकडे केली असता त्यांनी मध्यस्थी करून त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तोही त्यांनी ऐकलं नाही. त्यानंतर गावचे पोलीस पाटील यांच्याकडे मी तक्रार नोंदवली, त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला पण त्यांच्याही ऐकले नाही.
Disha news bureau, Nashik.